नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या Engineering Mechanics च्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की ही आपली सिरीज आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे M P S C, J E, S S C J E, P W D, W R D आणि अशा सर्व सरळ भरती परीक्षांसाठी. आणि याआधी पण आपण दोन तीन चॅप्टर कंप्लीट केलेले आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की हे जर व्हिडिओ सिरीज तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता आमच्या ॲपवर. ॲपचं नाव आहे पी सी सी म्हणजे Pillars Coaching Classes आणि ते ऑब्व्हियसली कुठे अवेलेबल असणार आहे? ॲप स्टोअरवर. तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही क्युरीज असेल तर तुम्ही नक्की भेटू शकता आमच्या या नंबर्सवरती जो तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आणि लास्ट लेक्चर सोबत आपण कंटिन्यू करूया आपला आजचं लेक्चर, त्याचं नाव होतं इक्विलिब्रियम. ठीक आहे, याआधी आपण इक्विलिब्रियम काय असते बघितलं, किती टाईपचे इक्विलिब्रियम आहे, स्टेबल, अनस्टेबल किंवा न्यूट्रल, त्याच्या कंडिशन्स काय ते आपल्याला माहिती आहे. नंतर सोबत सोबत त्याचा मिनिंग काय होते ते पण बघितलं आहे की इक्विलिब्रियम म्हणजे फक्त ॲट रेस्ट नाही होत, सोबत काय असलं पाहिजे, युनिफॉर्म मोशन असेल तरी पण चालते, त्याला आपण आपण काय म्हटलंय इक्विलिब्रियम. कारण की युनिफॉर्म मोशन मध्ये व्हेलॉसिटी राहत नाही चेंज होणारी, म्हणजे ऍक्सेलरेशन झिरो झालं म्हणजे एक्स्ट्रा कुठलाही फोर्स तिथे तयार झालेला नाही. अशाच गोष्टीला आपण काय म्हणतो, इक्विलिब्रियम म्हणतो. राईट, इथपर्यंत आपण पोहोचलो होतो. आता इक्विलिब्रियमचे टाईप असतात काही, स्टेबल, अनस्टेबल, न्यूट्रल सोडून पण आणखी काही टाईप्स असतात, ते आपण आज बघणार आहे. आजचं लेक्चर जास्त मोठं नाही, छोटं राहणार आहे. फक्त टाईप बघायचे आहे, त्याच्या कंडिशन्स बघायच्या आहे आणि क्वेश्चन आन्सरकडे जायचं आहे. ठीक आहे, चला सुरू करूया. तर पहिला टाईप आहे आपला की दोन फोर्सेस जर असेल ते इक्विलिब्रियम मध्ये असेल तर कंडिशन काय. सांगायची गरज नाही की जर एक फोर्स इकडे असेल समजा एफ वन, याला बॅलन्स करायला दुसरा फोर्स ऑब्व्हियसली काय असला पाहिजे, अपोजिट साईडला असला पाहिजे एफ टू. तेव्हाच काय म्हणू शकतो की या ठिकाणी जो फोर्स आहे तो कसा आहे, बॅलन्स आहे. आणि जर फोर्स बॅलन्स असेल तेव्हाच काय म्हणू शकतो की समेशन एफ किती असणार आहे, झिरो. तर बेसिक कंडिशन माहीत पडली तुम्हाला की जर दोनच फोर्स असेल, if the body is acted upon by only two forces in equilibrium, तर फोर्स काय असले पाहिजे, इक्वल इन मॅग्निट्यूड. दिसू राहिलं तुम्हाला की F one plus F two जर तुम्ही इक्वल टू झिरो केलं सपोज सपोज तर तुम्हाला एफ वन इक्वल टू काय भेटणार आहे, मायनस एफ टू. म्हणजे एफ वन ची व्हॅल्यू कशी आहे, सेम मॅग्निट्यूडची आहे. पहिला पॉइंट. साइन मायनस आहे म्हणजे डायरेक्शन काय असली पाहिजे, अपोजिट. सो जर टू फोर्स इक्विलिब्रियम घ्यायचं असेल तर इक्वल इन मॅग्निट्यूड आणि अपोजिट इन डायरेक्शन. आणखी तिसरी महत्वाची गोष्ट, the force are collinear, म्हणजे सेम लाईन ऑफ ऍक्शन मध्ये असले पाहिजे. कारण की काय होते की जर समजा तुम्ही सिस्टम थोडी चेंज केली, उदाहरणार्थ हा इकडे तुमचा एफ वन आहे, तुम्ही सिस्टम चेंज केली, हा तुमचा एफ टू झाला. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा कधी अँगल मध्ये असते आपण याचे दोन पार्ट करतो, हा एफ टू समजा साइन थिटा झाला आणि हा झाला एफ वन साइन थिटा. हे दोन जर समजा बॅलन्स असेल, पण या फोर्सला बॅलन्स करायला काही नाही, ज्या डायरेक्शन मध्ये बॅलन्स होणार नाही त्या डायरेक्शनने काय येणार आहे? आपला मोशन येणार आहे. मग इथं काय आलं? वाय डायरेक्शनने काय आलाय? मोशन आलाय. जसं मोशन आलं त्या ठिकाणी इक्विलिब्रियम राहणार नाही. सो इक्विलिब्रियम साठी तीन कंडिशन महत्वाच्या टू फोर्सच्या: equal in magnitude, opposite direction and forces are collinear. ठीक आहे, एक्झाम्पल सांगितलं काहीतरी, weight hanging on a smooth inextensible string, म्हणजे तुम्ही समजा असं कुठे धाग्याला वजन बांधलं असेल, ठीक आहे, तर हे पण काय स्टेबल इक्विलिब्रियम आहे कंडिशन टू फोर्सची, की या साईडला आपलं चाललं वेट म्हणजे एम जी आणि वरती आपलं काय टेन्शन टी. बस हे लक्षात ठेवता, समोर जेव्हा येणार आहे टेन्शनचं काम तेव्हा कामात पडणार आहे आपल्याला. ठीक आहे, tension in the string and weight are equal and opposite, right? Graphical representation ते माहिती आहे, two equal and opposite arrows on the same line, हे म्हणा किंवा ते म्हणा, दोन्ही काय ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे, नो प्रॉब्लेम. नेक्स्ट आहे थ्री फोर्स इक्विलिब्रियम. तर टू न म्हणणे भरलं, आता थ्री फोर्स इक्विलिब्रियम पाहिजे आपल्याला. तर थ्री फोर्स इक्विलिब्रियम मध्ये काय आहे बघून घ्या. एकदम सिंपलचं लॉजिक आहे की इक्विलिब्रियम अंडर थ्री फोर्सेस जे ऑब्व्हियसली काय असले पाहिजे, नॉन पॅरलल. तर काय असणार आहे, आपण काय करू, एक तर सगळ्यात पहिले फोर्स कसे पाहिजे, कोप्लेनर. तर समजा इकडे कोप्लेनर फोर्स घेतला आपण, हा आपला एफ वन आहे, हा इकडे एफ टू आहे, ठीक आहे, आणि इकडे काहीतरी आपला काढलाय आपण एफ थ्री. तर बघा लॉजिक सिंपल आहे, सगळ्या गोष्टी काय झाल्या पाहिजे, बॅलन्स असल्या पाहिजे, तेव्हाच काय म्हणतो आपण त्याला इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे. आता मी बॅलन्स करायला काय करतो बघा, या दोन फोर्सचा जर मी एक रिझल्टंट काढला, समजा हा एफ आर आहे दोन फोर्सचा, ह्या दोन फोर्सचा रिझल्टंट आहे, याचा काहीतरी रिझल्टंट इकडे चालला. मग जर हा एफ आर जर समजा एफ थ्रीच्या बरोबर असेल, F three equals to F R, ठीक आहे, आणि ऑब्व्हियसली साईन काय असणार एकाची मायनस, तर या कंडिशनला आपण काय म्हणू, परत कशामध्ये आलाय हा इक्विलिब्रियम ऑफ टू फोर्सेस, हे कशामध्ये आलाय इक्विलिब्रियम ऑफ टू फोर्सेस. दोन फोर्स काय असले पाहिजे, equal and opposite, equal magnitude, opposite in direction आणि कोलिनियर दिसते. म्हणजे काय झालं, सरळ सरळ the lines of action of at a single point concurrent असलेच पाहिजे, हे आपल्याला माहित आहे इथे. आणि पॉलिगॉन लॉ ऑफ फोर्स पण ते काय करायला पाहिजे, सॅटिस्फाय करायला पाहिजे. आणि त्या पॉलिगॉन लॉला सॅटिस्फाय करायला सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे लामिस थेरम. लामिस थेरमचा फॉर्म्युला असा काहीतरी आहे की पहिला फोर्स अपॉन साइन, दुसरा फोर्स अपॉन साइन, तिसरा फोर्स अपॉन साइन, तीन अँगल आहे वेगळे वेगळे. ते दाखवायचे कसे ते पण मी तुम्हाला येणाऱ्या स्लाइडमध्ये सांगणार जेव्हा लामिस थेरम येईल. पण सिंपल लॉजिक एक्झाम्पल समजून घ्या की या ठिकाणी हा पहिला फोर्स आहे, या ठिकाणी हा दुसरा फोर्स आहे, आणि या ठिकाणी आपण काहीतरी एक वेट ठेवलाय, वजन समजून घ्या. या वजनला बॅलन्स करायला तीन गोष्टी लागले. हा जर एफ वन असेल, याच्यासोबतचा अँगल अल्फा, एफ टूच्या साईडचा अँगल बीटा आणि याच्या अपोजिटचा अँगल गामा. ही गोष्ट बॅलन्स करायला म्हणजे एक वजनाला जर दोन स्ट्रिंगना पण हे काय म्हणते टांगून ठेवलं. सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल, आई आणि वडिलांना दोघांना हात पकडला लेकराचा आणि लेकरू काय करू राहिलं, दोघांच्या मधात झुले मारू राहिलं. एक फोर्स आईच्या हाताकडे आहे, एक फोर्स बाबाच्या हाताकडे आहे, दोघांच्या मध्ये काय लेकराचं वजन आहे. ते झालं equilibrium for three forces. दुसऱ्या लॉजिक मध्ये तुम्ही काय म्हणू शकता की resultant of two forces is equal to third force. तुम्ही असे म्हणू शकता की रिझल्टंट ऑफ टू फोर्सेस, जे काही दो दोन फोर्स असेल, two forces is equal in magnitude, equal in magnitude and opposite in direction, opposite in direction to third force F three. पहिल्या दोन फोर्सचा जो रिझल्टंट आहे तो थर्ड फोर्सच्या डायरेक्शनच्या अपोजिट असला पाहिजे आणि मॅग्निट्यूड मध्ये काय असला पाहिजे, इक्वल असला पाहिजे. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन एकदम सिंपल आहे. तीन फोर्स घ्यायचे, त्याचा काय बनवायचा, ट्रायंगल बनवायचा. तो ट्रायंगल जर का क्लोज झाला, म्हणजे हा जर ट्रायंगल आपला क्लोज झाला, हा पहिला फोर्स, हा दुसरा फोर्स, हा समजा एफ वन आहे, हा एफ टू आहे. हा जर का क्लोज झाला तर आपण म्हणू की तीन गोष्टी कशा आहेत, बॅलन्स आहे. तो जर का क्लोज नाही झाला तर इक्विलिब्रियमची कंडिशन सॅटिस्फाय झालेली नाही. एवढं सिंपल आहे. ठीक आहे, हे झालं थ्री फोर्स इक्विलिब्रियम. सिमिलरली आहे फोर्स फोर फोर्स इक्विलिब्रियम. इथे पण तुम्ही लॉजिक तेच लावू शकता की समजा इकडे माझ्याकडे पहिला फोर्स आहे, इकडे माझ्याकडे दुसरा फोर्स आहे, इकडे माझ्याकडे समजा एफ थ्री आहे आणि इकडे माझ्याकडे समजा एफ फोर आहे. आता मी काय करणार आहे, या दोघांचा रिझल्टंट काढणार आहे. या साईडला एफ वन एफ टू चा रिझल्टंट आहे वन टू चा, आणि एफ थ्री एफ फोर चा रिझल्टंट काढणार आहे इथे, resultant of F three आणि एफ फोर. हे दोन जर का बॅलन्स असेल याचा अर्थ काय, सिस्टम काय बॅलन्स आहे. बस तेच लॉजिक लावायचं आहे की फोर कोप्लॅनर फोर्सेस पाहिजे सगळ्यात पहिले. The resultant of any two forces must be equal and opposite to, जे सांगितलं तुम्हाला की एनी टू फोर्सचा resultant must be equal to equal and opposite to resultant of other two, त्यालाच आपण म्हणतो इक्विलिब्रियम ऑफ फोर फोर्सेस.
याची खासियत काय की फोर्स काय पाहिजे? कॉन्करंट. आणि आपण तिथे वेक्टर रिझॉल्युशन पण लावू शकतो. रिझॉल्युशन म्हणजे याचे दोन पार्ट करा, याचे दोन पार्ट करा, summation F X summation F Y check करा. जर सगळा रिझल्ट झिरो असेल तर it is sufficient condition for concurrent forces. जर कॉन्करंट नसेल तर मोमेंट काढावं लागते. मोमेंटची गरज कुठे नाही आहे कॉन्करंट फोर्सेससाठी. इथं लिहिलं आहे फॉर नॉन कॉन्करंट फोर्सेस आपल्याला समेशन एफ पण पाहिजे आणि समेशन एम पण पाहिजे. आणि समेशन एफ चा अर्थ काय होते? Summation F X equals to zero आणि summation F Y equals to zero. ह्या दोन गोष्टी आहेत, राईट. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन, अच्छा, frame subject to four forces हे एक्झाम्पल आहे, हे तुम्ही बघू शकता. समजा तुम्ही एखादी गोष्ट फ्रेम जी आहे ते टांगली आहे चार साईडने, ही फ्रेम आहे, ठीक आहे, एखाद्या फोटोची फ्रेम आहे, त्याला तुम्ही चार साईडनं टांगून ठेवला आहे. हा पहिला एफ वन आहे, हा एफ टू आहे, इकडे एफ थ्री असेल सपोज, हा एफ फोर आहे. तर एकदम सिंपल एक्झाम्पल, बाज वगैरे असते आपली खाट, खाट पण चार साईडने बांधली असते, ताणलेली असते. तुम्ही म्हणाल सर हे तर कॉन्करंट नाही आहे. अरे आपण शिकलोय लाईन ऑफ ऍक्शन काय असते, सेम असते, तर लाईन ऑफ ऍक्शन जमा करा इथे, तर कॉन्करंट फोर्सेस आहे ते. तर कॉन्करंट फोर्सेसला फक्त समेशन ऑफ एफ सफिशियंट आहे, मोमेंटची गरज नाही, कारण की डिस्टन्स काय झिरो. पण नॉन कॉन्करंट साठी समेशन एफ पाहिजे आणि समेशन मोमेंट पण पाहिजे, दोन्ही गोष्टी असेल तरच आपण काय म्हणू शकतो, it is in equilibrium. ठीक आहे. साइन कन्व्हेन्शन एकदम सोपे आहे. कुठलाही फोर्स, पहिले फोर्सची गोष्ट सुरू आहे. जर तुमचा फोर्स वरती चालला असेल तर आपण त्याला म्हणतो पॉझिटिव्ह, जर तुमचा फोर्स चालला असेल खाली तर आपण त्याला काय म्हणणार आहे, निगेटिव्ह. कारण सिंपल आहे, वरती वायची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असते, खालती वायची व्हॅल्यू निगेटिव्ह असते, बाकी काही नाही आहे. आणखी सोबत लिहिलाय राईटला एक्सची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असते, तर फोर्स जर राईटला चालला असेल तरी पॉझिटिव्ह असेल, लेफ्टला चालला असेल तर काय असणार आहे, निगेटिव्ह. हे फोर्सची गोष्ट झाली. मोमेंटचा आपण ऑलरेडी कंडिशन पाहिलेली आहे. मोमेंटसाठी काय होतं, एक सेकंड, ठीक आहे, मोमेंटसाठी काय होतं की काउंटर क्लॉकवाईज असेल म्हणजे अँटी क्लॉकवाईज असेल तर मोमेंट काय असते, पॉझिटिव्ह. ते जर तुमची मुवमेंट क्लॉकवाईज असेल तर आपण त्याला काय म्हणतो, निगेटिव्ह. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज कसं माहित पडते आपल्याला? आपण काय करतो की ज्या पॉईंटच्या भोवती मुवमेंट घ्यायचं असेल, जसं उदाहरणार्थ या पॉईंटच्या भोवती मुवमेंट घ्यायचा आहे, इथे आपला फोर्स आहे, तर आपण इथे आपलं बोट ठेवतो आणि इकडे पेन्सिलनं रोटेट करायला पाहतो, तर हे असं रोटेट करू राहिलं, ठीक आहे. ही डायरेक्शन भेटली आपल्याला, ही डायरेक्शन कोणती आहे, काउंटर क्लॉकवाईज, तर हा मुवमेंट झाला पॉझिटिव्ह. तेच जर तुम्ही पॉईंट चेंज केला, इकडे फोर्स लावला, आता हा काय, सॉरी इकडे नाही, इकडे फोर्स लावला. आता हे काय झालं? असं रोटेशन झालं. इथं बोट ठेवा, इथं रोटेट करून पहा. हे झालं रोटेशन क्लॉकवाईज. तर हा मोमेंट काय झाला तुमचा? निगेटिव्ह. हे सिम्पल्स आहे, हे आपण आधीही बघितलेलं आहे, तेच इथे कंटिन्यू करतोय. ठीक आहे, साइन कन्व्हेन्शन स्टँडर्ड आहे. नेक्स्ट आहे इक्विलिब्रियम फाइंड करायच्या मेथड्स काय असल्या पाहिजे. या गोष्टी तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करायला यूज करू शकता किंवा पेपरमध्ये पण विचारलं तर सांगू शकता. काय इक्विलिब्रियमच्या कंडिशन? सगळ्यात पहिली मेथड आहे अनालिटिकल मेथड. जेव्हा कधी आपण अनालिटिकलची गोष्ट करतो तर बेसिकली काय करू राहिलो आपण? कॅल्क्युलेशन्स करू राहिलो. काय करू राहिलो? कॅल्क्युलेशन्स. तर कॅल्क्युलेशन करायला फोर्सेस पाहिजे. फोर्सचं काय करायचं आहे? सगळ्यात पहिले रिझॉल्युशन करायचं आहे. रिझॉल्युशन म्हणजे एक जर फोर्स असेल तुमचा एफ नावाचा, त्याचा तुम्हाला दोन पार्टमध्ये सेपरेट करायचा आहे परपेंडिक्युलर. एक जाणार आहे तुमचा एक्स डायरेक्शननी, एक जाणार तुमचा वाय डायरेक्शननी. तर अशा सगळ्या फोर्सेसला तुम्हाला काय करायचं आहे? एफ एक्स आणि एफ वायमध्ये काय करायचं आहे? सेपरेट करायचं आहे सगळ्या फोर्सेसला. मग सगळ्या फोर्सेसला जर तुम्ही हॉरिझॉन्टल कंपोनंट जे एक्स ऍक्सिस मध्ये असतात, एक व्हर्टिकल कंपोनंट जे वाय ऍक्सिस मध्ये असतात, आता कोणासोबत अँगल घ्यायचा ते महत्वाचं आहे. चुकी काय करतात, आपण अज्युम करतो की एक्स मध्ये आहे म्हणून कॉस लावायचा, वायमध्ये आहे म्हणून साइन लावायचा. नाही, आपला रूल काय म्हणते, ज्याच्यासोबत अँगल असेल थिटा त्याच्यासोबत कॉस आला पाहिजे, जिथे अँगल नाही तिथे काय आलं पाहिजे? साइन. म्हणजे जर मी याला असं लिहिलं की हा फोर्स एफ आहे आणि मला जर हा थिटा माहिती असेल तर इथे काय आलं पाहिजे? इथे आलं पाहिजे एफ कॉस थिटा, इथे काय आलं पाहिजे? F sine theta. जरी याची व्हॅल्यू एफ एक्स असेल, जरी याची व्हॅल्यू एफ वाय असेल, तरी हा काय असणार आहे? F cos theta. ठीक आहे, depending on the angle theta आपण डिसाईड करणार आहे की फोर्स सोबत कॉस कुठे लागणार आहे. ज्याच्यासोबत थिटा असेल तिथे कॉस, जिथे थिटा नाही तिथे साइन. ओके, मग बाकीचे आपल्या दोन कंडिशन आहे, समेशन एफ एक्स आणि समेशन एफ वाय. आता का बरं summation F X summation F Y लागलाय? कारण की सध्या आपण फक्त एका फोर्सेसची गोष्ट करू राहिलो, सगळे कॉन्करंट पकडून चालू राहिलो. पण जर मुवमेंट असेल तर आपल्याला काय करावं लागेल? एक पॉईंट घ्यावा लागेल, त्या पॉईंटवर काय घ्यावं लागेल? मुवमेंट घ्यावा लागते. आता कोणता पॉईंट घ्यायचा? नॉर्मली असा पॉईंट घ्यायचा जिथून काय होऊ राहिले, मॅक्सिमम फोर्सेस पास होत असेल किंवा अननोन असले पाहिजे इथले फोर्स. जर तुमची इच्छा अननोन फोर्स असेल तर ते मुवमेंटमध्ये गायब होईल. एक तर अननोन फोर्सेस असले तिथं घ्यायचं मुवमेंट, किंवा जिथं जास्तीत जास्त फोर्स असेल तिथं मुवमेंट घ्यायचं. मग आपली सेकंड कंडिशन पण सॅटिस्फाय होणार की मुवमेंट इक्वल्स टू काय होणार? झिरो. आणि सगळ्यात फायनल काय राहणार आहे की जर रिझल्टंट इक्वेशन याला सॉल्व्ह करायचं आणि तुम्हाला काय भेटणार? इक्विलिब्रियमची कंडिशन किंवा जे फोर्सेस तुम्हाला काढायचे आहे बॅलन्स करायला त्याची व्हॅल्यू पण तुम्हाला इथे भेटून जाईल. ही आपली पहिली कंडिशन कशाची? Methods for equilibrium.
राईट? पहिली आहे resolution of forces analytical method. दुसरी मेथड खूप छान आहे, लामिस थेरम, जे तुम्हाला सांगितलं आहे. लामिस थेरमची खासियत बघा काय, सगळ्यात पहिला point, it is applicable only for three coplanar forces. Only three coplanar forces. तीन पेक्षा जास्त असेल नाही चालणार, कमी असेल नाही चालणार. तीन म्हणजे तीन. का बरं तीन? कारण की फॉर्म्युला तसा आहे. थ्री कॉन्करंट फोर्सेस पाहिजे. कोणत्या कंडिशनमध्ये पाहिजे? इन इक्विलिब्रियम पाहिजे. असं असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतो. तर बघून घ्या, हा पहिला फोर्स आहे, खाली चालला, हा दुसरा फोर्स आहे, हा तिसरा फोर्स आहे. सगळ्यात महत्त्वाचे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे की एक एक तर जे काय तुमचे फोर्सेस आहे मस्ट have concurrent. पण कसे कॉन्करंट पाहिजे? एक तर ऍट नंबर वन टेल सोबत कॉन्करंट पाहिजे किंवा हेड सोबत पाहिजे, ऑर हेड सोबत. म्हणण्याचा अर्थ काय, हा वेक्टर आहे, वेक्टरचा काय असते? ॲरो असते. ॲरो मध्ये काय असते? याला आपण म्हणतो हेड, याला म्हणतो आपण टेल. तर जर समजा सगळ्याची टेल एका ठिकाणी असेल तर हा टेल सोबत कॉन्करंट झाला. किंवा जर तुम्ही थोडंसं मुवमेंट यूज केला फोर्सचा, तुम्ही याला असं लिहिलं की हा माझा एफ थ्री आहे, ठीक आहे, हा माझा आता एफ वन आहे, तीच सिस्टम आहे, ते सिस्टम मी लिहू राहिलो इथं. फक्त हा फोर्सचा मोशन उचलला वर ठेवला, फोर्स उचलला मागे ठेवला, याला उकल उचललं याला इकडे ठेवलं. आता या ठिकाणी हा एफ थ्री लिहिला तर बघून घ्या तिन्ही जे फोर्सेस आहे ते एका पॉइंटला येऊ राहिले, पण या ठिकाणी जे आपलं कॉन्करंट आहे ते कशावर आहे? हेडवर आहे. या ठिकाणी कुठे आहे? टेलवर आहे. तुम्ही एक तर हेड घ्या कॉन्करंट किंवा कॉन्करंट टेल घ्या, तुमचं क्वेश्चनचा आन्सर बदलणार नाही. सगळे एफ थ्री लिहिले का? हा एफ वन आहे, हा एफ थ्री आहे, हा एफ टू आहे. एफ वनच्या अपोजिट जो अँगल असणार आहे तो अँगल आहे आपला अल्फा, एफ टूच्या अपोजिट जो असणार आहे तो आहे बीटा, एफ थ्रीच्या अगेन्स्ट जो असणार आहे तो आहे गामा. सेम लॉजिक आहे, एफ टूच्या अपोजिट बीटा, एफ थ्रीच्या अपोजिट गामा, एफ वनच्या अपोजिट अल्फा, एफ वनच्या opposite alpha, one and the same thing, same answer येईल, सेम इन, काही फरक पडणार नाही. फक्त दोन पॉईंट लक्षात ठेवायचे आहे की जे कॉन्करंट आहे ते एक तर टेलवर असले पाहिजे किंवा हेडवर. चुकी नाही एक हेड आणि एक टेल नाही घ्यायचं. म्हणजे इथे हेड घेतला आणि तुम्ही असा समजा एफ टू घेतला आणि याच्यामधला अँगल तुम्ही घेऊ राहिले तर दिस is wrong, ये नाही चलेगा. सेम हेड किंवा सेम टेल तसं असल्यानंतर आपण अँगल घ्यायचे आणि असं असल्यावर ही आपली पहिली कंडिशन सॅटिस्फाय झाली. सेकंड कंडिशन काय की अल्फा बीटा जे अँगल आहे ते काय अपोजिट टू रिस्पेक्टिव्ह फोर्सेस, त्या फोर्सेसच्या अपोजिट साईडला आहे. एफ वनचा अँगल एफ टूचा अँगल एफ टूच्या अपोजिट, म्हणजे एफ टू सोडून बाकीच्या दोन साईडमध्ये, एफ टू सोडून जे बाकी दोन साईड आहे एफ थ्री आणि एफ वन त्याच्यामध्ये आहे. एफ वनचा अँगल कुठे असणार आहे? टू आणि थ्री मध्ये. एफ थ्रीचा अँगल वन आणि टूच्या मध्ये. ते हे दोन कंडिशन सॅटिस्फाय झाल्या की मग तुम्ही लामिस थेरम लावू शकता की F one upon sine alpha, F two upon sine beta equals to F three upon sine gamma.
हे कधी यूज करू शकतो आपण? जेव्हा आपल्याला कधी दोन अँगल किंवा दोन व्हॅल्यूज माहिती असेल तेव्हा आपण हे यूज करू शकतो. इझी आहे फॉर्म्युला, राईट. तिसरी मेथड आहे सगळ्यात बेस्ट, ती आहे ग्राफिकल मेथड किंवा याला पॉलिगॉन फोर्स ऑफ म्हणतो. ते पण आपण शिकलो आहे की जर समजा एखादी आपण फोर्सेस काढले, आता इथे इम्पॉर्टंट फोर्स कसे पाहिजे, टू स्केल इन सिक्वेन्स. याचा अर्थ काय होते की ॲक्युरेट इन व्हॅल्यू, ठीक आहे, accurate in value and direction. Value पण सेम पाहिजे, करेक्ट, डायरेक्शन पण काय पाहिजे, करेक्ट पाहिजे. डायरेक्शन म्हणजे अँगल सहित करेक्ट पाहिजे. मग तुम्ही व्हॅल्यू आणि डायरेक्शन सोबत जर करेक्ट काढले हेड टू टेल पर्यंत आणि सगळे वेक्टर तुम्ही एका पॉलिगॉन मध्ये टाकले, तो जर का पॉलिगॉन शेवटी क्लोज झाला तर फोर्सेस काय इक्विलिब्रियम मध्ये. उदाहरणार्थ समजा हा आपला वेक्टर आहे, मी तुम्हाला एक्स वाय ऍक्सिस काढून दाखवतो पहिले. ही एक्स ऍक्सिस आहे, सॉरी वाय ऍक्सिस आहे, ही आपली आहे एक्स ऍक्सिस. ठीक आहे, मी एक वेक्टर घेतला तीनचा एक्स डायरेक्शननी, हा आहे समजा तीन फोर्स आहे न्यूटन एक्स डायरेक्शननी. ते डिस्टन्स पण किती असलं पाहिजे, तीनचं डिस्टन्स असलं पाहिजे. सेम लॉजिक मी याला पकडून एक वायचं वेक्टर काढला फोर डायरेक्शन मध्ये, फोर न्यूटन. आता डिस्टन्स पण सेम असला पाहिजे, हे डिस्टन्स किती असलं पाहिजे, हे डिस्टन्स असलं पाहिजे फोर. जर याला क्लोज करणारा वेक्टर जर मी काढला, हा जर मोजल्यानंतर फाईव्ह न्यूटन असेल, हा क्लोज करणारा वेक्टर जो काढलाय तो जर मोजल्यानंतर फाईव्ह न्यूटन असेल तर ही सिस्टम काय इक्विलिब्रियम मध्ये आहे. पण हे जर का समजा फाईव्ह नसेल, उदाहरणार्थ मी आता अँगल चेंज करतो, हा झाला थ्री न्यूटन, आता मी याच्या समोरचा अँगल काढला थोडासा असा, हा झाला फोर न्यूटन. ठीक आहे, आणि जर मी याला जॉईन करून पाहिला तर अपोजिट साईडनं हा फाईव्ह न्यूटन येणार आहे का? हा जर फाईव्ह न्यूटन येत नसेल याचा अर्थ काय, बॅलन्स नाही आहे ते, it is not equal to five, म्हणजे बॅलन्स नाही, याचा अर्थ याचा रिझोल्युशन याच्या बरोबर नाही आहे, म्हणजे system is not in equilibrium, this is not in equilibrium. ठीक आहे, इक्विलिब्रियमची कंडिशन पाहिली आपण, तीन कंडिशन आहे. अनालिटिकल मेथडमध्ये आपण कॅल्क्युलेशन करतो सगळे रिझॉल्व्ह करून फॅक्टर्स. सेकंड मेथडमध्ये आपण लामिस थेरम अप्लाय करतो, पण ते फक्त तीन कोप्लेनर फोर्सेसवरच अप्लिकेबल आहे जे कॉन्करंट आहे. आणि सगळ्यात शेवटची मेथड आहे ग्राफिकल, जिथे आपल्याला सगळ्या गोष्टी accurate in value and direction घ्यावं लागते. डायरेक्शनसाठी आपल्याला काय माहित पाहिजे, अँगल थिटा माहित पाहिजे, ग्राफ पेपर असेल तर फारच छान. ठीक आहे, एवढं बेसिक पॉईंट आहे. आणि सगळ्यात जे सेकंड लास्ट एक मेथड आहे ती आहे फनिक्युलर पॉलिगॉन मेथड. आता हे फन फ्युनिक्युलर पॉलिगॉन मेथड काय असते, हे मॅक्झिमम ठिकाणी स्ट्रक्चरसाठी वापरले जाते. म्हणजे समजा असं आपण दोन पिन घेतले, याच्यामध्ये धागा लावलाय, थोडा लूज धागा असते, याच्यावर आपण एक वजन टाकलं समजा काहीतरी चार पाच किलोचं असं, तर इथे जर समजा तुम्ही वेट लावलं काहीतरी, त्या वेटनुसार काय होते, धागा जो आहे तो धागा डिफॉर्म होते, धागा म्हणजे थ्रेड, तो डिफॉर्म होते आणि ते जर का समजा बॅलन्स झाली याचा अर्थ काय, सिस्टम बॅलन्स आहे, नाही झालं तर सिस्टम बॅलन्स नाही आहे. हे बेसिकली यूज होते to determine reactions in beam and trusses. Maximum civil मध्ये याचा यूज आहे. When loads are not concurrent, हे खास गोष्ट आहे. जेव्हा कॉन्करंट लोड नाही, कारण की एक लोड बीमवर इथे आहे, दुसरा लोड बीमवर इथे आहे, तिसरा लोड बीमवर इथे आहे. हा समजा डब्ल्यू वन आहे, हा डब्ल्यू टू आहे, हा डब्ल्यू थ्री आहे. याच्यामध्ये जर आपल्याला याचा रिझल्टंट पाहायचा असेल तो जर आपण थ्रेड किंवा बेसिकली रोप म्हणतो, रोपचंच ऍक्च्युअल नाव आहे फनी फ्युनिक्युलर, जर रोप यूज केला आपण, तिथे वेट लावले, ते जर का समजा बॅलन्स झाले तर आपण म्हणू शकतो की सिस्टम काय इक्विलिब्रियम मध्ये. So funicular polygon is drawn to determine the line of action of the resultant force, resultant force साठी अँड चेक the equilibrium. हे महत्वाची मेथड आहे, तुम्हाला येत असेल तर फार चांगलं, नसेल तर शिकून घ्या, कामाची आहे. सगळ्यात लास्ट आहे जे आपण मेथड बघितली आहे किंवा जो आपण फॉर्म्युला बघितला आहे तो नाव आहे वेरिंगनॉस थेरम. त्याचा अर्थ काय की कुठल्याही एका पॉईंटच्या भोवती काय घ्यायचं आपल्याला, मोमेंट घ्यायचा आहे. तो जर मोमेंट इक्वल असेल कशाच्या, रिझल्टंटच्या मोमेंटच्या बरोबर, तर सिस्टम काय टर्निंग मोशन मध्ये नाही आहे, बॅलन्स आहे. पहिले फोर्स होणार आहे ऑब्व्हियसली, नंतर मोमेंट येणार आहे. ठीक आहे, तर हे आपले सगळे टाइप्स आहे वेगवेगळे, जिथे आपण डिफरंट टाइप्स ऑफ मेथड बघितले आहे एखादी सिस्टम इक्विलिब्रियम मध्ये आहे की नाही चेक करायसाठी. आता आपण याच्याशी रिलेटेड काही क्वेश्चन बघूया आणि हा चॅप्टर एवढाच आहे, ह्या कंडिशन आपल्याला यूज करायच्या पुढे येणाऱ्या काही चॅप्टरमध्ये, जे खूप महत्वाचे चॅप्टर आहे. ठीक आहे, सो चला पहिल्या क्वेश्चनवर येऊया. The moment equilibrium शब्द वापरला पाका, moment equilibrium condition ensures linear ॲक्सलरेशनची गोष्ट आहे का? मोमेंट म्हणजे काय होते, टर्निंग. टर्न म्हणजे काय होते, एखादी गोष्ट जर समजा तुम्हाला टर्न करायची असेल त्याच्यामध्ये काय बदलणार आहे, या पॉइंट पासून तुम्ही या पॉइंट पर्यंत पोहोचले, ए पासून बी पर्यंत पोहोचले टर्न घेतल्यावर काय बदलला तुमचा अँगल बदलला. तर मोमेंटमध्ये जर इक्विलिब्रियम कंडिशन आहे तर अँगल बदलणार आहे का? नाही, कारण की टर्निंगच नाही आहे. टर्निंग नाही म्हणजे नो अँग्युलर ॲक्सलरेशन. ट्रान्सलेशन जे आहे लिनियर हे कशाविषयी असते, फोर्स इक्विलिब्रियम साठी असते, फोर्स इक्विलिब्रियम साठी असते. ठीक आहे, डिस्प्लेसमेंट पण फोर्स साठी असणार आहे, नंतर चुकलंच आहे. Next, in two force equilibrium आपण बघितलं, दोन फोर्सेस जर इक्वल ठेवायचे असेल तर इक्वल पाहिजे मॅग्निट्यूड मध्ये, पॅरलल पाहिजे, सेम लाईन ऑफ ऍक्शन आणि अपोजिट इन डायरेक्शन. तर तिन्ही गोष्टी पाहू. अनइक्वल शब्द आला, ठीक आहे, अनइक्वल आला ते ऑप्शन कॅन्सल. पॅरलल आणि same same line of direction म्हटलं तर कॅन्सल.
सेम डायरेक्शन नाही पाहिजे, डायरेक्शन वेगळे पाहिजे, लाईन ऑफ ऍक्शन सेम पाहिजे. ठीक आहे, equal okay, collinear okay, opposite direction. Parallel चालत नाही, हे लक्षात ठेवा, पॅरलल चालत नाही, कारण की तुम्ही जर का दोन पॅरलल फोर्स घेतले अपोजिट डायरेक्शन मध्ये, हा एफ वन आहे, हा एफ टू आहे, तर हे काय बनवते? हे इक्विलिब्रियम नाही बनवत, हे बनवते कपल. कपल कोणता मोशन देते आपल्याला? कपल देते आपल्याला रोटेशन देते. रोटेशन कायचा एक टाईप आहे, तो आहे टर्निंगचा टाईप आहे. टर्निंग आलं म्हणजे इक्विलिब्रियम आलं का? नाही. लक्षात ठेवजा, दिसायला जरी पॅरलल सिमिलर असेल तरी करेक्ट आन्सर आहे इक्वल, कोलिनियर आणि अपोजिट डायरेक्शन. पहिला आन्सर चुकीचा आहे. ठीक आहे, कन्फ्युज नाही व्हायचं. Next, in a four force equilibrium, चार forces, okay, polygon law, forces resultant in, चार फोर्स आहे, कशामध्ये? चार फोर्सेस आहे ना, सरळ सरळ. हा एफ वन आहे, हा एफ टू आहे समजा, ठीक आहे, हा समजा एफ थ्री आहे, त्याला क्लोज करणार का असला पाहिजे? एफ फोर असला पाहिजे. सो चार फोर्स मिळून कोणती डायग्राम बनवली आहे? चार फोर्सची डायग्राम काय असणार आहे? क्वाड्रिलॅटरल. ते सांगायची गरज नाही, लक्षात ठेवा. याला आपण ट्रायंगल बनवून पण सॉल्व्ह करू शकतो, पण ते सॉल्व्ह करायची पद्धत झाली. आपल्याला फक्त काय करायचं आहे की डायग्राम कशी बनणार आहे, तर डायग्राम बनणार आहे क्वाड्रिलॅटरल, पॅरलोग्राम बनणार नाही हा, लक्षात ठेवा. हेक्सागॉन सहा लागते, ट्रायंगल तीन पाहिजे. सिंपलचे क्वेश्चन असते. Lami's theorem applies to, condition Lami's थेरमची काय होती? एनी नंबर ऑफ फोर्सेस, सगळे चालते का? नाही. Only three coplanar and concurrent forces हे करेक्ट आहे. टू फोर्स साठी पण नाही, फोर साठी पण नाही, तीनच फोर्स पाहिजे. हे आहे लॅमीची थेरम. ओके, तर इक्विलिब्रियम साठी लागणाऱ्या सर्व कंडिशन्स आपण बघितल्या आहे. त्यामध्ये काय काय व्हेरिएबल येऊ शकतात इक्वेशनसाठी, two force, three force, four force, नंतर moment equilibrium, stable, unstable, force equilibrium, turning equilibrium, सगळ्या प्रकारचे आपण कंडिशन बघितल्या आहे. आता या ठिकाणी तर हा इक्विलिब्रियमचा टॉपिक संपलाय, पण याच्या पुढे हे सगळे जे कन्सेप्ट आतापर्यंत आपण शिकलो आहे ते स्ट्रक्चरमध्ये, स्ट्रक्चरच्या अनालिसिसमध्ये आणि समोर जाऊन फ्रिक्शन म्हणा, मुवमेंट म्हणा, इम्पल्स म्हणा, linear projectile, linear motion, rectilinear motion सगळ्यामध्ये अप्लिकाय होणार आहे. ते अप्लिकेबल होणार आहे. तर आधीचे क्वेश्चन्स आणि कन्सेप्ट बरोबर लक्षात ठेवा, विसरू नका आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ते कुठे बघायचे आहे? आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे Pillars Coaching Classes. ठीक आहे, जे तुम्ही ॲप स्टोअरवर डाउनलोड करू शकता. काही डाऊट आणि असेल तर आपण जे आपली क्वेश्चन सिरीज राहणार आहे, ज्यात आपण सर्व पी I Q बघणार आहे, त्यात पण मी एक्सप्लेन करणार आहे. भेटूया परत पुढच्या चॅप्टर सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. टिल then take care, धन्यवाद.